स्वाती गोडसे. आपण पाहताय News18 Lokmat. धोकादायक पर्यटन या आमच्या खास वृत्तमालिकेत आपल्या सगळ्यांचं स्वागत. खरं तर प्रेक्षक हो, ख्रिसमस आणि 31 डिसेंबर अवघ्या काही दिवसांवर आलाय आणि आपल्यापैकी बरेच जण हे नवीन वर्षाच्या स्वागतासाठी थंड हवेची ठिकाणं आणि समुद्र किनाऱ्याजवळच्या पर्यटन स्थळांना पसंती देत असतात. अनेक पर्यटक कुटुंबासह नाताळच्या सुट्टीत या पर्यटन स्थळांभोवती गर्दी करत असतात. पण यंदा नवीन वर्षाचं स्वागत आणि सुट्ट्यांवरती एकूणच कोरोनाचं सावट आहे. त्यामुळे आता सरकारनं अनेक निर्बंध जरी मागे घेतले असले आणि कोरोनाचा धोका थोडासा कमी झाला असला तरी देखील सद्य परिस्थितीत पर्यटन करणं खरंच सुरक्षित आहे का, याच प्रश्नावर आधारित आमची ही वृत्तमालिका आहे. आणि या वृत्तमालिकेचं कारण असं की गेल्या काही दिवसात समुद्रकिनाऱ्यावर घडलेल्या दुर्घटना, अनेक पर्यटक समुद्रकिनाऱ्यावर पोहण्याचा आनंद घेण्यासाठी जात असतात, पण काही ठिकाणी जीवरक्षक नसल्यानं अनेक पर्यटकांचा बुडून मृत्यू झाल्याच्याही घटना घडलेल्या आहेत. अगदी 2-3 दिवसांपूर्वीच आंजर्ले समुद्रकिनाऱ्यावर 3 पर्यटकांचा मृत्यूही झाला होता. आणि त्यामुळे समुद्रकिनाऱ्यावर कोणतीही सुरक्षितता न पाळता जर पर्यटकांनी इथे गर्दी केली तर कोरोनाचा संसर्ग वाढण्याची भीती आणखीन वाढतीये. आणि त्याचमुळे सेलिब्रेशन करत असताना काळजी घेणं आणि सद्य परिस्थितीचं भान ठेवणं हे सध्याच्या घडीला अत्यंत गरजेचं आहे. आणि या संदर्भात पुण्या मुंबई